पोळा तर झाला, परंतु पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. पीक विमा कधी मिळणार अशा कमेंट आमच्या चॅनलवर येत आहेत. तर मग त्याचबाबत सत्य काय आहे? शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार? पोळ्याच्या शुभमुहूर्तावर पीक विमा जमा होणार अशा बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरत होत्या. आता या बातम्यामागचं सत्य काय आहे? कधी मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा? चला तर ते अगदी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया की नेमकं तुम्हाला पीक विमा कधी मिळणार आहे आणि किती हेक्टरी मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बैलपोळ्याच्या दिवशी झालेल्या पीक विम्याच्या वाटपातून काही शेतकरी वगळले आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे, ही बातमी सत्य आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. फक्त काहीच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. बघा, काही शेतकऱ्याला पोळ्याच्या दिवशी पीक विमा जमा झालेला आहे. आता तुम्ही म्हणणार आम्हाला तर काय पीक विम्याचा एक रुपया पण मिळाला नाही. पण शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, तुमच्या शेजारचा कोणी असा व्यक्ती असेल, कोणी असा शेतकरी असेल ज्याच्या नावावर पीक विम्याचे पैसे आले असतील, मग तुम्हाला का नाही आले हे जाणून घ्या. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, त्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही काही शेतकऱ्यांना. याबद्दल काही नवीन माहिती आता उपलब्ध आहे. बघा, होय, आता नक्कीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान बघा यांच्या माध्यमातून बघा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बघा जे खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचं एकूण नऊशे एकवीस कोटीचं वाटप झालं, त्यामध्ये बरेच शेतकरी वगळले आहेत. काही शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही. आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? पोळ्याच्या दिवशी काही शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही तर चिंता करू नका शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. कारण खरीप हंगाम दोन हजार चोवीसची आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसची अधिकृत आकडेवारी बघा कृषी विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलेली आहे. बघा, तर खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी एकूण एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांचे या ठिकाणी अर्ज झाले होते. बघा, ज्यात पेरणी न झालेल्या पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे अर्ज होते आणि बघा त्यांना त्यावेळी नुकसान भरपाई देण्यामध्ये आली होती. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला परंतु काही शेतकऱ्याला मिळालेला नाही. आता त्यांना पीक विमा कधी मिळणार व त्यांना काय करायचे आहे, अगदी आता आपण बघा एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, अधिसूचनेनुसार जो पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा होता त्यानुसार चौतीस जिल्ह्यातील छप्पन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्याला एकूण दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी मंजूर झाले होते. यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपयांचे वाटप झाले आहे, तर चोवीस कोटी रुपयाचे वाटप अजून बाकी आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक आता माहिती जाणून घ्या. काही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही तर बघा त्या शेतकऱ्यांचा पीक विमा रखडला आहे. आता त्यांना ते पीक विमा कशी मिळणार, कधी मिळणार हे जाणून घ्या. याचबरोबर विमा कंपन्यांनी सुरुवातीला एकोणीस लाख पंच्याहत्तर बघा हजार शेतकऱ्यांचे अर्ज बाद केले होते, पण शासनाच्या आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तेच अर्ज पुन्हा पात्र करण्यात आलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. काही असे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांना आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा सोडला जाणार आहे. बघा, पोळ्याच्या दिवशी एक सर्वात महत्त्वाची बघा एक बातमी या ठिकाणी समोर आली होती की काही शेतकऱ्याला या ठिकाणी अपात्र ठरवलं गेले आहे. तर असं काही नाही शेतकरी बांधवांनो, बघा त्या दिवशी एक तांत्रिक अडचण आली होती. त्या तांत्रिक अडचणीमुळे काहीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम पोचली होती. परंतु आज सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, आज सरकारने जिल्ह्यांची यादी सरकारने दिली आहे. बघा, आज या जिल्ह्याच्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचे नावे आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर बघा विमा रक्कम हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून विमा रक्कम जमा होणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, त्या एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी बघा एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला होता आणि बघा त्यापैकी एकूण एक हजार अडुसष्ट कोटी रुपयांचे वाटप झाले आहे. तर मग तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण या ठिकाणी बाकी होते. आता हे फक्त झालं पंचवीस टक्के अग्रिम विम्याचं. आता बघा काढणी पश्चात बघा नुकसानीसाठी दीड लाख शेतकऱ्यांना बघा एकशे सोळा कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली होती. यापैकी पासष्ट कोटी रुपयांचे वितरण झाले असून बघा बावन्न कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. तसेच संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यांना बघा चौतीस जिल्ह्यांसाठी बत्तीस लाख चार हजार शेतकऱ्याला सरसकट विमा मंजूर झाला होता. बघा ज्यात तीनशे तेरा कोटी रुपये मंजूर झाले होते आणि यापैकी बहुतांश या ठिकाणी शेतकऱ्याला वाटप पण करायचे बाकी होते. तर मग शेतकरी बांधवांनो, एकूण पीक विमा मंजूर आकडेवारीनुसार एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकरी बघा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र ठरले होते आणि त्यांना सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये वाटप झाले होते, परंतु अजूनही तीन हजार बघा नव्वद कोटी रुपये वाटप बाकी होते. बघा आता कृषी विभागाने असे स्पष्टपणे सांगितले आहे, आज ज्या यादी जी आहे त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचा जिल्ह्यांचा समावेश आहे त्या शेतकऱ्याला आज कसल्याही परिस्थितीमध्ये रक्कम जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा केंद्रीय कृषी मंत्री बघा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान बघा जे काय आता हे मंत्री आहे यांनी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बैलपोळा बघा या दिवशी नऊशे एकवीस कोटी रुपयांचे वितरण झाल्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली होती. परंतु त्या दिवशी फक्त पाचशे सहा कोटी रुपयांचे वितरण झाले आणि अजून चारशे पंधरा कोटी रुपयांचे वितरण होणे बाकी होते. मग मागच्या वेळी बघा आता शेतकरी बांधवांनो काही दिवसांमध्ये थोडे वितरण झाले असले तरी अजून बघा दोनशे ते आठशे कोटी रुपये वाटप करायचे बाकी आहे. म्हणजे की बघा आता तुम्ही जर त्या शेतकऱ्यांमध्ये जर मोडत असाल की तुम्हाला या ठिकाणी पीक विमा आला नाही तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता जे काय जिल्हे आहे त्या जिल्ह्यामधील अजून वितरण होणार आहे. आता जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे आता तुम्ही पाहून घ्यायचं आहे. तर बघा जी काय यादी आहे तीच म्हणजे की बघा मराठवाड्यामधील बघा धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली बघा. आणि बघा जिल्ह्यांचे ते पुन्हा पात्र केलेले जे काय जिल्हे आहे बघा हे जिल्हे आहे बघा अहमदनगर, पुण्यश्लोक अहिल्यानगर बघा नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचे वितरण आता बाकी आहे. या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त शेतकऱ्याला ठिकाणी त्यांचे नुकसान पीक विम्याचे मिळणार आहे अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो याचसोबत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी असे सांगितले आहे की ज्या बघा विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना पीक विमा द्यायला उशीर करतील बघा त्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा द्यावा लागेल. म्हणजे बघा हा नियम एच डी एफ सी बघा I C I C Lombard बघा चोलामंडल बघा युनायटेड इंडिया यांसारख्या कंपन्या लागू होतील बघा. तसेच दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा सात हजार पाचशे कोटी रुपयांचे वितरण होणार असून त्यापैकी बघा सोळाशे ते सतराशे कोटी रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्याला मिळतील. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आलेली नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं, त्यांना रक्कम कशी मिळणार, तर ही सर्वात महत्त्वाची माहिती जाणून घ्या. तर बघा तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल आणि तुम्हाला जर पीक विमा मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं एक काम करावं लागणार, तर तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. आता ते महत्त्वाचं काम म्हणजे की जाणून घ्या, काही अशा बँके आहे ज्या बँकेमध्ये हे पीक विमा सर्वात अगोदर येतो. आता कोणत्या बँके आहे तर बघा त्यामधील ज्या का बँक आहे ती आहे कोटक बँक. बघा आता जी काय कोटक बँक आहे बघा कोटक महिंद्रा बँक जी का बँक आहे या बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून निधी आज मंजूर होणार आहे. तसेच बघा S B I S B I ही एक सरकार क्षेत्रातली बँक असून या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आज पीक विमा जमा होणार आहे. तसेच बघा B O I बी ओ I ही जी काय बँक आहे या बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार आहे. तसेच पोस्ट ऑफिस बँक या बँकेतही सरकारच्या माध्यमातून विमा रक्कम जमा होणार आहे. तर मग शेतकरी बंगा बांधवांनो, बघा, ह्या काही अशा सरकारी व खाजगी बँका या क्षेत्रामध्ये मोडतात ज्याच्यामध्ये बघा सरकारच्या माध्यमातून निधी आज मंजूर करून दिला जाणार आहे. बघा, आता पोळ्या दिवशी काही शेतकऱ्याला पीक विमा मिळाला, काही शेतकऱ्याला मिळालेला नाही. बघा, तर अशा पद्धतीमुळे आता काय झालेलं आहे, शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे, आम्हाला पीक विमा मिळणार की नाही. परंतु चिंता करू नका, तुम्हालाही पीक विमा मिळणार. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, आज जे जिल्ह्यांची यादी होती त्या यादीमध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे अशी माहिती सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक सर्वात महत्त्वाचं माहिती म्हणजे बघा, तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं काम करून घ्यावं लागत तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता ते म्हणजे की फार्मर I D card. बघा, फार्मर I D card तुम्हाला काढायचं आहे, तुमची के वाय सी तुम्हाला करायची आहे, मग कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.